आपण नवरात्रीत देवींचं पूजन करतो, तिची आराधना करतो, पण मित्रांनो, या आराधनेचं मूल काय आहे? देवीचं खरं स्त्रोत, तिचं अमर गीत दुर्गासप्तशती आणि त्याचा उच्चार म्हणजे चंडीपाठ. ही फक्त धार्मिक कृती नाही, ही आहे शक्तीचा महामंत्र. ही आहे आध्यात्मिक शस्त्र, जे हजारो वर्षांपासून भारताच्या परंपरेत जपत गेले आहे. साधारण 2000 वर्षापूर्वी ऋषी मार्कंडेय यांनी लिहिलेला एक ग्रंथ आहे, मार्कंडेय पुराण. यातील एक भाग म्हणजे देवी महात्म्य किंवा दुर्गासप्तशती. 700 श्लोकांचा हा ग्रंथ केवळ देवीची स्तुती नाही, तर तो आहे सत्य, शौर्य आणि श्रद्धेचं जिवंत दस्तऐवज. यात देवीच्या तीन प्रमुख युद्धांची कथा सांगितली आहे. महिषासुराचा संहार, शुंभ निशुंभांचा पराभव, चंडमुंड, रक्तबीज यांचा नाश. यात देवीला महामाया, जगदंबा, भद्रकाली, चंडी अशा विविध नावांनी गौरवले आहे. चंडीपाठ म्हणजे काय? तो म्हणजे दुर्गा सप्तशतीतील 13 अध्यायांचा क्रमांश उच्चार. हे श्लोक एक एक करून वाचताना असं वाटतं जणू रणांगणात देवी उभी आहे. तिच्या प्रत्येक शब्दातून तलवारीसारखी ऊर्जा झलकत आहे. प्रत्येक अध्यायात एक नवा भाव आहे: भक्ती, श्रद्धा, युद्ध, विजय. जेव्हा ब्राह्मण किंवा साधक चंडीपाठ करतो, तेव्हा त्या ध्वनी लहरी केवळ कानावर नाही लागत, त्या मनाला, शरीराला आणि आत्म्यालाही जागृत करतात. इतिहास साक्ष देतो की जेव्हा जेव्हा भारतावर संकट आलं, तेव्हा लोकांनी देवीची शरणागती घेतली. राजे युद्धाला जाताना दुर्गासप्तशतीचं पाठ वाचायचे. सैनिक रणांगणात जाण्यापूर्वी जय भवानी, जय दुर्गे असं उद्गार काढायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. ते स्वतः भवानीचं पूजन करायचे. त्यांच्या सैन्याला धैर्य देणारं मंत्रबल होतं चंडीपाठ. इतकंच काय, बंगालमध्ये 18व्या शतकात जेव्हा इंग्रजांविरोधात उठाव झाले, तेव्हा साधकांनी दुर्गासप्तशतीचा पाठ करून लोकांना प्रेरणा दिली. शक्ती तुमच्यात आहे, हार मानू नका. शास्त्र सांगतं, ध्वनी हा ऊर्जा आहे. चंडीपाठात जेव्हा ओम ऐं क्लीं चामुंडायै विचे हे बीजमंत्र उच्चारले जातात, तेव्हा त्या ध्वनी लहरी वातावरण शुद्ध करतात. मनातील नकारात्मकता नष्ट होते. भीतीची महिषासूर, रागाचा चंडमुंड, आळशीपणाचं रक्तबीज हे सगळं अंतर्मनातून दूर होतं. म्हणूनच ऋषींनी सांगितलं, जो दररोज दुर्गासप्तशती वाचतो त्याला जगातील कुठलाही शत्रू हरवू शकत नाही. आज आपल्याकडे महिषासूर तलवारी घेऊन उभा नाही, पण आजचे महिषासूर वेगळे आहेत. ताण, नैराश्य, लोभ, असूया, अपयशाची भीती या दुष्ट शक्तींशी सामना करण्यासाठी आपल्याला चंडीपाठाची गरज आहे. तो आपल्याला स्मरण करून देतो की आपल्यातच देवी आहे, आपल्यातच शक्ती आहे, फक्त तिला जागा करायचं आहे. मित्रांनो, चंडीपाठ हा केवळ मंत्र नाही, तो आहे आपल्या संस्कृतीचा वारसा, आपल्या आत्म्याचं शस्त्र, आपल्या विश्वाचा पाया. जेव्हा आपण दुर्गासप्तशती वाचतो, तेव्हा आपण फक्त देवीची पूजा करत नाही, आपण आपल्या आतल्या भीतीवर विजय मिळवत असतो. आपण स्वतःला सांगत असतो, मी दुबळा नाही, मी असहाय्य नाही, मीच देवीचं रूप आहे. म्हणूनच चंडीपाठ आणि दुर्गासप्तशती ही फक्त ग्रंथ नाहीत, ते आहेत आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देणारे दीपस्तंभ की शक्ती नेहमीच धर्माच्या बाजूला असते आणि विजय शेवटी सत्याचाच होतो. जय माता दी.